नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण श्री अण्णा हजारे साहेब यांना दूरध्वनीद्वारे दिलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. शतायुषी व्हा, आमचं आयुष्य तुम्हाला लाभो. मुख्यमंत्री यांच्या अण्णा यांस शुभेच्छा. ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण श्री अण्णा हजारे यांना दूरध्वनीद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. श्री हजारे यांनी मुख्यमंत्र्यांच्या कामांचे कौतुक केले.
नमस्कार, नमस्कार. वाढदिवसाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या. सेंचुरी मारायची, सेंचुरी, शतक शतक. आपला आशीर्वाद, मार्गदर्शन असंच लाभत राहू द्या. खूप खूप शुभेच्छा. आपलं आरोग्य चांगलं राहू द्या आणि शतायुषी व्हा, शतायुषी व्हा, सेंचुरी मारा. खूप खूप शुभेच्छा. हो, निरोगी ठेवणार परमेश्वर. तुमचं लोकांना, समाजाला गरज आहे, राष्ट्राला तुमची गरज आहे. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. खूप खूप शुभेच्छा.
The bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.